नाशिक जिल्ह्यात ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनतर्फे घरगुती गॅस सिलिंडर वाचवा जीवन वाचवा या अभियानांतर्गत राष्ट्रीय अध्यक्ष नितीन सोळंके यांच्या मार्गदर्शनात नाशिक जिल्ह्यातील स्वयंसेवकामार्फत घरगुती गॅस सिलिंडरचा वापर सर्वेक्षण 2025-2026 करण्यात आले होते. या अभियानात घरगुती गॅस सिलिंडरचा अवैध वापराचे एकूण 35 ठिकाणी आढळून आलेत आणि या ठिकाणी घरगुती गॅस सिलिंडरमधून वाहनात धोकादायी पद्धतीने गॅस LPGवर चालणाऱ्या वाहनांमध्ये गॅस भरल्या जात आहे. अशा सर्व ठिकाणांचे फोटो, व्हिडिओ व पत्ते संबंधित पुरवठा विभाग व पोलीस विभागाला दिले असून शहरात त्यावर सध्या नाममात्र कारवाई झालेली आहे असे दिसून येत आहे. तर ग्रामीणमध्ये जशीच्या तशी परिस्थिती आहे. जवळपास ग्रामीणमध्ये एकूण 12 अवैध रिफिलिंग सेंटर आहेत, ते सध्याच्या परिस्थितीत जोरदार सुरू आहेत. तर 258 हॉटेल, रेस्टॉरंट, नर्सिंग होम आणि कॅटरिंग व्यवसाय करणारे इत्यादी व्यावसायिक प्रतिष्ठान हे ग्राहकांच्या हक्काचा घरगुती गॅस सिलिंडरचा अवैध प्रकारे वापर करत असून स्वतःचे व दुसऱ्याचे जीव धोक्यात घालत आहेत, असे नितीन सोळंके यांनी सांगितले. यावेळी संस्थेचे कार्यकारी संचालक शुभम रंगारी व प्रकल्प प्रमुख प्रशांत जामगडे, समन्वयक राजेश बन्सल व जनसंपर्क अधिकारी उमेश सिंग उपस्थित होते.
मी शुभम रंगारी, ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनचे कार्यकारी संचालक. माझे सहकर्मी प्रशांतजी जामगडे आणि राजेशजी बन्सल. ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशन हे स्वयंसेवी संस्था आहे, जे लोकांच्या हितमान सन्मानकरिता आम्ही कार्य करत असतो. आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन सोळंके यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक मोहीम सुरू केलेली आहे, घरगुती सिलेंडर वाचवा, देश वाचवा आणि जीवन वाचवा. या अंतर्गत आम्ही एक सर्वेक्षण केलं होतं 2025-26. यामध्ये 35 ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घरगुती गॅस सिलेंडरचा वापर जे आहे वाहनांमध्ये आणि ऑटो रिक्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात, तसेच घरगुती गॅस सिलेंडरचा वापर व्यावसायिक प्रतिष्ठान, हॉटेल, रेस्टॉरंटमध्ये 200+ ठिकाणी हे होत आहे. आम्ही पत्राद्वारे खूपदा कळवलेलं आहे जिल्हा प्रशासनाला, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना. कारवाई झालेली आहे, असं नाही की या कारवाई नाही झाली, पण ते नाममात्र झालेली आहे. फक्त सिटीमध्ये 2-4 ठिकाणी कारवाई झाली, ते परत सुरू होतात आणि ग्रामीणमध्ये आजपर्यंत कारवाई झालेली नाही. आपल्यामार्फत आम्ही हेच जिल्हा प्रशासनाला विनंती करतो की यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करावी, एक नोटीस काढावा, जेणेकरून संपूर्ण जे गॅस एजन्सी आहे IOCL, BPCL, HPCL यांना एक नोटीस पाठवावा की तुमचे सिलेंडर आढळून आले की तुमच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल आणि तुमची एजन्सी सील करण्यात पण येईल. तसेच आम्ही मागील 5 वर्षात जे आम्ही एक RTI लावलेला होता पूर्ण महाराष्ट्रभर, तिथून 571 आम्हाला FIR मिळाले, जे गुन्हे नोंद झालेले तेच, आणि असे किती गुन्हे असतील ते जे नोंद झालेले नाही. तर ते 571 जे गुन्हे आहे यावर आमच्या NGOची मागणी आहे की यावर लवकरात लवकर एक SIT गठीत व्हावी, जेणेकरून हे जे ब्लॅक मार्केटिंग सुरू आहे यावर एक कुठेतरी आळा बसेल. आणि आपल्यामार्फत मी ग्राहकांना पण एक आवर्जून सांगण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही जे घरी सिलेंडर येत आहे त्याला मोजून घ्यावं, सील डिटेक्टरनी चेक करून घ्यावं.
कंप्लेंट द्यायची असली तर तुम्ही जिल्हा प्रशासनाला देऊ शकता, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना देऊ शकता, तुमच्या नियर बाय पोलीस स्टेशन देऊ शकता आणि आमच्या NGOला आमची जे वेबसाईट आहे तिथे तुम्ही येऊन आपली कंप्लेंट देऊ शकता. Thank you.